लग्न झालेल्या मुलीच्या मनातील आई वडिलांविषयीच्या भावना या शब्दात व्यक्त केल्या आहेत. बघा तुम्हाला कुठपर्यंत पटतात, जुळतात आणि कळतात ते. लहानपणासारखं आता नेहमी मी तुमच्यासोबत नसते, पण छोट्या मोठ्या गोष्टींमध्ये सतत आठवण तुमचीच असते. आता मी केलेला स्वयंपाक कधी कधी तुम्हीच केलाय असं वाटतं आणि त्याच अनुभवाने मन तुमच्यापर्यंतचा प्रवास गाठतं. उभ्याने पाणी पिताना कुणीतरी ओरडल्याची जाण, मग बसून चुपचाप पाणी प्यायचं येतं मनाला भान. तुम्ही जेव्हा सांगता तेव्हा ते मी ऐकत नाही, तेव्हा ते मी मुळीच ऐकत नाही. जीवनाच्या वाटेवर मात्र त्याच सल्ल्याप्रमाणे चालत राहील. संस्कार थोर असतात असे सर्वजण म्हणतात आणि त्याचीच जाणीव माझ्यावर झालेले संस्कार मला देतात. प्रत्येकदा प्रेम व्यक्त होत नाही, कधी कधी न कळतच ते मनातच राहून जाईल. तेच प्रेम असतं माझ्यासोबत, मला देण्यास शक्ती आणि जाणवतं तेच प्रेम करताना देवाची भक्ती. खरंच जीवन किती बदलून जातं, पण सतत चालत राहता अनुभव सोबत देतं. प्रत्येक अनुभवात साथ मला असतेच तुमची, कारण तुमच्या विना पावलं पडतच नाही हो आमची, कारण तुमच्या विना पावलं पडतच नाही हो आमची. I love you mammy papa, love you so much. जर तुम्हालाही आवडले असेल, जुळले असेल तुमच्या मनाशी, जुळल्या असतील या भावना, तर करा लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, फॉलो करा आणि दुसऱ्यांनाही ऐकवा, दुसऱ्यांपर्यंतही पोहोचवा आणि तुम्ही ऐकत राहा मनातील मनापासून मनापर्यंत. काय म्हणता?